राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार निशाणा साधला आहे. एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील अनधिकृत बांधकामावरती कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. मग त्यांनी येऊरमधील बेकायदेशीर बार आणि रेस्टॉरंट्सला अभय देण्याचा निर्णय का घेतलाय? यामध्ये त्यांचे काही हितसंबंध गुंतले आहेत का, ज्यामुळे त्यांना संरक्षण देण्याचा ते प्रयत्न करतायत, अशा आशयाचं एक ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं. याच ट्विटला अनुसरून अखेरीस प्रशासनाने या ठिकाणी कारवाईचा बडगा उगारलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील अनधिकृत बांधकामांवरती कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. मग येऊरमधील बेकायदेशीर बार आणि रेस्टॉरंटला अभय देण्याचा निर्णय का घेतलाय? यामध्ये त्यांचे काही हितसंबंध गुंतले आहेत का, ज्यामुळे त्यांना संरक्षण देण्याचा ते प्रयत्न करतायत, असं ट्विट यांनी जितेंद्र आव्हाड केल्यानंतर तातडीने ठाणे महानगरपालिका प्रशासनाने येऊर येथील अनधिकृत पब्स असू दे किंवा बार यांच्यावरती कारवाईचा बडगा उगारत जमीनदोस्त केले आहेत.
ताडोबाला लागू आहे, संजय गांधी नॅशनल पार्क म्हणजे इथेच लागू आहे, बोरिवलीच्या इथे. हा संजय गांधी नॅशनल पार्कला जाणारा रस्ता आहे. जरी येऊर महसुली तालुका असला तरी त्याचा प्रवेश जो आहे तो संजय गांधी नॅशनल पार्कमधनं आहे. आज नश- संजय गांधी नॅशनल पार्कचा एरिया आहे. त्यामुळे पोलिसांना ह्याच्यावर कारवाई करावीच लागेल, फॉरेस्टवाल्यांना ह्याच्यावर कारवाई करावीच लागेल. आणि सर्व उच्च न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. हे बघा, त्यांनी लिहिलेलं आहे, वन्य संरक्षण दृष्टीने मिळाले यांनी येऊरकडे गावाकडे सामान्यांना सकाळी स अठरा सायंकाळी अठरा वाजता नंतर आणि सकाळी सात वाजता वाजता सूर्य सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंत वाहतूक प्रवेश करता येणार नाही, एवढं स्पष्ट लिहिलं आहे. एक्साईज डिपार्टमेंटला दारूच्या परमिशन मिळतात कशा? जेव्हा फायर एन ओ सी नाही, जेव्हा प्लॅन मंजूर नाहीत, तेव्हा एक्साईज डिपार्टमेंट एन ओ सी देतं कसं? कसं देतं? प्रशासन हॉटेल यांचं साटेलोट आहे. एक्साईजवाले खाली इथे जवळजवळ वरती शंभर बार आहेत. एक्साईजवाल्यांना पोलीसवाल्यांना माहीत नाही काय? या सगळ्यावर न जाता ज्या दिवशी ह्यांना त्रास होतो, जे आदिवासी आहेत, इथले मूळ निवासी आहेत, येऊर गावात यांचा जन्म झाला, हिचा झाला असेल, याचा झाला असेल, हिचा झाला असेल. मी इथे चाळीस वर्ष येतो, मी अनेक गावकऱ्यांना स्वतः ओळखतो. शांतपणाने राहणारे गाव आहे, यांच्यात कुठलंही दारूचं व्यसन नाही. एवढंच नाही, हे पोलीस पण त्याला साक्ष आहेत. इथे कधीही गुन्हेगारीकरण होत नाही. कुठल्या पोराला आदिवासी पोरांनी छेड पोरीला आदिवासी पोरांनी छेडलंय, कधी आदिवासींनी कोणा पोरीशी गैरव्यवहार केलाय. कित्येक वेळा जंगलामध्ये मुलगा आणि मुलगी बसलेले असतात, आदिवासी बघत पण नाही. बलात्काराचं एक तरी केस रजिस्टर आहे का विचारा पोलिसांना.
तीनशे शहात्तर रजिस्टर आहे तुमच्याकडे एका तरी आदिवासी विरुद्ध? म्हणजे गेल्या तीस वर्षापासून नाही असं इतकं चांगलं वागत असताना त्यांना असं छळणं योग्य आहे. आणि मला स्वतःला अनुभव येतो, इतका ट्रॅफिक असतो, इतका ट्रॅफिक असतो विचारता सोय नाही. आता खाली तुम्हाला दहा वाजल्यानंतर फटाके वाजवता येत नाही, म्हणून लग्न वरती लावायची स्टाईल झाली. आणि ते लग्न लावायला येणारे हजार हजार गाड्या घेऊन येतात. कसं झेपणार आहे जंगलात? नॉईज पोल्युशन, व्हॉइस पोल्युशन, आणि आपण आपण खुलाल खुशाल वेगवेगळ्या गमज्या मारत असतो. सगळ्या सगळ्या मोठ्या धेंडांची हॉटेल आहेत, खालचे सगळे राजकीय पुढारी त्यांची वरती हॉटेल आहेत. खालच्याबद्दल तर काहीच बोलायचं नाही. खालचं मी उद्या मी खे खाली उद्या विधानसभेत बोलणार आहे, कोणाचे हॉटेल कुठले आहेत, त्यांना कसे वाचवले जातात ते सगळं उद्या बोलणार आहे.